जीवन शिक्षण माध्यमिक विद्यालयात रक्षाबंधन साजरे. विद्यार्थिनींनी बांधल्या भावांना राख्या. किल्ले धारूर. धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेल्या जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. यानिमित्त विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राख्या बांधल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गांजपूर येथील जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक विजयकुमार मुंडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्याध्यापक अरुण समुद्रे तसेच इयत्ता आठवीचे वर्ग शिक्षक नाथा डगे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सर्व तयारी इयत्ता आठवीच्या वर्गाने केली होती. यानिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्राथमिक गटातून श्रुती शिरसट प्रथम, प्र प्रीतम घुले द्वितीय, कार्तिक आडे, प्रताप फड यांनी तृतीय क्रमांक मिळवला. तर माध्यमिक गटातून अस्मिता साखरे प्रथम, अक्षरा मुंडे द्वितीय, साक्षी विटेकर व कोमल हंडीबाग यांनी तृतीय क्रमांक मिळवला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना आठवीच्या वर्गाच्या वतीने शालेय साहित्य पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. सर्व विद्यार्थिनींनी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना राख्या बांधत भाऊ बहिणीच्या या सणाचं महत्त्व वाढवलं आहे. हा सण मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी प्रियंका घुले यांनी केले.
आज मला आज तुम्हाला रक्षाबंधन विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते शांततेत ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण आहे. हा सण हा सण श्रावण महिन्यातील हा सण श्रावण महिन्याला दरवर्षी साजरा केला जातो.
सगळ्यांचा गुण असतो बांधून ठेवण्याचा, भावा बहिणीतले रुसेफुगे दूर करण्याचा, हळव्या नात्याला तुटू न देण्याचा हक्काचा दिवस असतो रक्षाबंधनाचा. भाऊ बहिणीचं नातं हे जगापलीकडचं असतं, त्यात कधी भांडण तर कधी प्रेम बहरलेलं असतं. रक्षाबंधन हा सण लोकप्रिय आहे व ह्याला नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा असंही म्हणतात. हा सण.